या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी बाबा खरात, माझ्याबरोबर जे आलेत ते राजूरच्या सत्यनिकेतन संस्थेच्या वतीनं चालू असलेल्या माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य विलासजी नवले, विनोदजी हसे, आमच्या सुनबाई कल्याणी नवले, सर्वच त्यांच्या सहकारी बंधू भगिनी, विशेष करून पालकांच्या बरोबरीनं आज तुमच्या सर्वांशी बोलावा हा उद्देश आहे. या उद्देशाने अगदी अल्पवेळेत मी आपल्या सर्वांच्या बरोबर संवाद करू पाहतोय. आपल्या सर्वांना पहिल्यांदा मी या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता म्हणून एक सांगू पाहिल, पालक बंधू भगिनींसाठी बोलतोय. मानवी जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये आपण काय कमावतो याचा विचार आपण जर वर्तमान स्थिती पाहून जर आपण केला तर तुम्ही याच विचाराला या, हा माझा आग्रह असेल. जमीन घेतली, ॲसेट नावाचं मालमत्तेचं काय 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 जे सगळं केलं असेल त्याला आजच्या युगामध्ये विशेष अशा प्रकारचं काही मी कमाई केली असं महत्त्व नाही. पण आपल्या पोटी जी संतती जन्माला येते त्यांच्यावर शैक्षणिक संस्कार संस्कार असतील, त्याशिवाय त्यांच्यावर मानवी स्वरूपाचे संस्कार असतील, असे संस्कार तुम्ही कराल आणि त्या संततीतनं तुम्हाला नंतर लक्षात येईल की माझी खरी ॲसेट, माझ्या जीवनाची खरी मिळकत, माझ्या जीवनाची खरी कमाई की ज्याच्यात मी धन्यता मानावी अशी जर कोणती असेल तर ती आपली लेकरं आहेत. मी अकोल्यामध्ये जेव्हा शिक्षण संस्था सुरू केली अभिनव नावाची, उद्घाटनाचे पाहुणे त्यावेळी डॉक्टर कुमार सप्तर्षी होते. ते मला म्हटले की इतक्या दुर्गम भागात तू स्कूल काढतोय, शेतकऱ्यांच्या वरती पूर्णपणे अवलंबून तुला राहायचं आहे, पण शेतकऱ्यांची मनस्थिती काय, त्यांचा स्वभाव काय, त्यांचे स्वतःच्या जीवनाकडे पाहण्याचे विचार कोणते, तर त्यांनी ते एकाच वाक्यात मला सांगितलं की शेतकरी घरातली पोरं आणि गोठ्यातली ढोरं यात काही पण फरक करीत नाही. तो असं समजून घेतो की ती आपोआप वाढत्यात, त्यांना वाढवावंच लागत नाही, आपोआप वाढत्यात. इतक्या गोड गैरसमजानं आत्तापर्यंत शेतकरी आपल्या लेकरांकडे पाहत आला आहे. पण त्यात बदल करावा लागेल, आपले विचार बदलावे लागतील. त्यांना उभं करायचं असेल स्वावलंबनानं एकमेव मार्ग शिक्षण आहे. पण शिक्षणाची चाकोरी केवळ सिलेबस नाही, केवळ अभ्यासक्रम नाही, तर त्या मुलाच्या मध्ये कोणते गुण आहेत, निसर्गनिर्मित कोणते टॅलेंट आहेत, हे आपण ओळखले पाहिजे. पालकांनी पहिल्यांदा ओळखले पाहिजे. मी आमच्या स्टाफच्या बरोबर बोलताना सारखं सांगत असतो की तो जेव्हा वर्गात येतो, ती जेव्हा वर्गात येते तेव्हा ते चालतात कसे हे बघा. त्याचं चालणं जर ठुमकत असेल, त्याचे ओठ थरथरतात कसे ते बघा, त्याच्या नजरेतले भाव बघा. आणि जेव्हा गीत काही चालू असेल तर त्यावेळेस त्या बाकड्यावर तो ताल धरतोय का हे पण बघा. त्याचं चिंतनशीलता विचारात घ्या, तर तुम्हाला लक्षात येईल की निसर्गानं याला देण कोणती दिलेली आहे. याची सगळी शक्ती त्याच्या मेंदूत आहे, त्याच्या वेगवेगळ्या कलागुणात आहे. हे जाणून घेऊन त्यातच त्याचं करिअर केलं पाहिजे. हे एक पालकांचं शहाणपण अधिक महत्त्वाचं आहे. मला वाटेल की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, पण तो तसा होतच नसेल, कारण त्याच्याकडे ते उपजत गुण नसतात. त्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी असलेल्या नैसर्गिक गुणांचा विकास म्हणजे शिक्षण आहे, म्हणजे शिक्षण आहे. हे जाणून आपल्या पोटी जन्माला येणारी लेकरं हे आपण समजून घेतली पाहिजेत. ही जर समजून घेतली तर मग आपल्या लक्षात येतं की महाभारतामध्ये द्रोणाचार्यांनी धनुष्यबाण अर्जुनाच्याच हातात का दिला, गदा भीमाच्याच हातात का दिली? Doctor A P J Abdul Kalam आणि लताताई मंगेशकर आलटून पालटून जर तुम्ही म्हटले की लताताई ह्या doctor A P J Abdul Kalam होतील किंवा डॉक्टर अब्दुल कलाम हे इन लताताई होतील, तर ते इम्पॉसिबल आहे, अशक्य गोष्ट आहे. निसर्ग देताना आपल्याला एक जबाबदारी देतो, एक मोहीम देतो आणि मग आपण आपल्या मुलांना तसं घडवतो. तो प्रयत्न करा. तर अबॅकस काय आहे किंवा शिक्षणाचे वेगवेगळे अशा प्रकारची दालनं कोणती आहेत, त्याच्यातलं पांडित्य कशातनं, त्याची बुद्धी कशातनं वृद्धिंगत होईल, हा सगळा प्रयत्न त्यातून करावा. एवढीच तुमच्याबरोबरचा संवाद साधताना माझी आपल्या सर्वांना पालकांना सूचना असेल. नवले मॅडम हे उत्तमपणे करतायत. फार दूरवर फिरत जाऊन जितके त्यांना शक्य आहे तितके शारीरिक आणि बौद्धिक श्रम घेतात आणि त्यांच्या ह्या श्रमातनं हे सगळं उभं राहिलंय. पहिल्यांदा आपण सर्व पालकांचं, ज्यांनी पारितोषिक स्वीकारलं त्या विद्यार्थ्यांचं आणि कल्याणी मॅडम मॅडमसह त्यांच्या सर्व स्टाफचं कौतुक करतो. यापुढे सुद्धा अशाच प्रकारे शैक्षणिक क्षेत्रात काम करा एवढंच सांगतो आणि शेवटचं एकच वाक्य सांगून थांबतो. मी कार्यकर्ता ह्या नात्यानं प्रत्येक क्षेत्रात काम केलंय. संगमनेर साखर कारखान्यावर संचालक म्हणून केलंय, उपाध्यक्ष म्हणून केलंय, जिल्हा परिषदेवर केलंय, आता बँकेत, जिल्हा बँकेत पण करतोय. सगळ्या क्षेत्रात मी कामं केली, पण शैक्षणिक क्षेत्रात काम करण्यातला आनंद हा काही वेगळाच आहे. तो आनंद आपल्याला जर काही मिळवायचा असेल तर बाबा आहेत, नवले सर आहेत, मॅडमसह त्यांचे सर्व सहकारी आहेत. कधीतरी आपलं पूर्वजन्मीचं पुण्य आहे की शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली. त्यामुळे या संधीचं तुम्ही पण सोनं करा. आपली संधी आहे असं माना. विद्यार्थ्यांना घडवण्याची एक शक्ती ईश्वरानं आपल्याला दिली आहे समजून घ्या आणि त्या संधीचं सोनं करून अनेक मुलांना त्यांच्या जीवनामध्ये स्वावलंबन शिकवा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.